हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे आमच्या कंदील बनवण्याचा शेवटचा दिवस, कारण आज आमचं काम पूर्ण झालं आहे. आणि हे बघा आमचे कलाकार तिघेजणं काम आटपून कसे शांत निवांत बसले आणि आम्ही दोघी बहिणी अजून शेवटचे आमचे कंदील आमच्या हातात आहेत, त्यांचं काम अजून चालू आहे थोडंसं, आता काही वेळातच ते पण पूर्ण होईल. आणि हे असे सगळीकडे आमचे तयार झालेले कंदील बघा कसे ठेवलेले आहेत, ते आता आपापल्या जागेवर जाऊन बसतीलच, कारण हे बघा इथे पूर्ण तयार झालेले कंदील सगळे आम्ही असे ठेवले आहेत व्यवस्थितरित्या. आणि आता ते उद्यापासून आमचं कंदील स्टॉल सुरू होणार आहे आणि स्टॉलवर मग त्यातले थोडे थोडे आम्ही कंदील घेऊन जातो. आणि स्टॉ कारण एकदम आम्हाला सगळे नेणं शक्य नसतं, चार दिवस चार ते पाच दिवस आमचा स्टॉल असतो आणि स्टॉलवर मग खूप छान अनुभव असतात, ते पण मी तुमच्याशी शेअर करेन स्टॉलवरचे व्हिडिओ. आणि आत्ताचे हे आमचे कंदील तुम्ही बघतच असाल कसे हे कापडी कंदील आहेत इथे आत्ता चालू आहेत ते. तर हे कंदील तुम्हाला आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये मला सांगत राहा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ह्यापुढेही आपल्या स्टॉलवरचे व्हिडिओ ही नक्कीच ब तुम्हाला मी शेअर करेन, ते पाहत राहा.